अ, नमस्कार, अ, मी केरण मार्गदर्शक अविनाश फराटे. आज मी अ, पारगाव येथील प्रगतशील शेतकरी मच्छिंद्र जगताप यांच्या शेतात आलेलो आहे. आपण त्यांना केरण टेक्नॉलॉजी या ऊसासाठी अ, दिली होती, तर त्याचे काय रिझल्ट आले?
आता ते पाय याच्यापूर्वी आहे ना, आम्ही कधी इथे म्हणजे टेक्नॉलॉजी वापरली नव्हती.
हां हां.
बरोबर. पण चालू वर्षी वापरल्यामुळे ना खालून पहिल्यांदा याच्यात हे केलं, सोडलं,
हं.
ड्रेंचिंग केलं. हां हां.
हा सोडलं आणि पाच दिवसांनी एक स्प्रे दिला.
त्याचा काय इफेक्ट जाणवला तुम्हाला?
त्याचा इफेक्ट म्हणजे असा झाला की बुवा हे जे पानाची जे रुंदी आहे ना,
हां हां
हं.
ते पहिले पानं एकदम छोटे होते, तर आता हे जे म्हणजे तीन बोटं रुंदीचे पानं अशी म्हणजे इतकी पानाची रुंदी वाढली.
हां. हं. हं. हा,
हं.
आणि फुटवे जे आहेत ना, हे फुटवे
फुटव्यामध्ये काही इफेक्ट झाला तुम्हाला? हं, हं,
हं.
ते सगळे एक समान एकसारखे आणि जाडी पण जास्त आहे. याची जाडी आहे ना म्हणजे जास्त वाटते.
हं, हं.
एकूण म्हणजे तसं व्यवस्थित आहे सगळं.
केरण टेक्नॉलॉजी सोडून याला किती दिवस झाले?
आज वीस दिवस झालेला आहे त्याला.
हां.
अजून एक स्प्रे याचा घ्यायचा बाकी आहे.
हं.
तुम्ही केरण टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
समाधानी खुश आहे मी.
धन्यवाद.